एक आठवड्याभरात जर ह्या दोषीवर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा फक्त परळीच नाही बलकी बीड जिल्हा आणि महाराष्ट्र बंद पाडण्याची आमची तयारी आहे.
विशाळगड हिंस हिंसाचार प्रकरणावरून मुस्लिम समाज परळीमध्ये आक्रमक झाला आहे आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हे परळी महसूल कार्यालय आणि उपविभागीय कार्यालयाने निवेदन दिले आणि त्यानंतर माझ्यासोबत बरेच मुस्लिम बांधव आहेत. आज निवेदन दिले गेले, नेमकं काय प्रतिक्रिया?
आज सकल मुस्लिम समाज तर्फे परळी शहरामधून उपविभागीय अधिकारी कार्यालयामधून एक निवेदन म्हणजे एक मोर्चा परळी शहरामधून एक भव्य दिव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आलेलं आहे. ह्या निवेदनाच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा निषेध केलं आणि ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जे तिथं जे विशालगडावर जे प्रकरण झालं ते एक चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे. अतिक्रमणाच्या नावावर जातीवाद आणि काही आतंकवादी गुंडांनी तिथं मुस्लिम समाजाच्या घरावर हल्ला केलेला आहे आणि एक पवित्र मस्जिद त्याचा तोडफोड करून त्याला नुकसान पोहोचीचं काम तिथं केलेलं आहे.
काय वाटतंय, तरुण नात्याने या मोर्चामध्ये सहभागी झालात, काय प्रतिक्रिया?
असं झालं नाही पाहिजे तसं. आपला महाराष्ट्र एवढं शांत आहे, सगळे लोकांनी शांत राहावं.
काय काय तुम्हाला काय वाटतंय या प्रकरणावरून?
या प्रकरणामध्ये असं वाटतंय की कुठंतरी महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाज, मुस्लिम समाज आणि मराठा समाज एकत्र यायला, एकत्र येऊन ते भाजपला रोखण्याचं काम करायला, तर ह्या असले घटनाला कुठून तरी राजकीय लोक खातपाती देऊन महाराष्ट्रातला वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करीत आहे. म्हणून ह्या मोर्चामध्ये आमची मागणी आहे की गव्हर्नमेंटने त्याची चौकशी करावा, जे आरोपी आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे. कुणाच्याही धर्मस्थळावर असली कुणी भविष्यात असली घटना घडू नये आणि महाराष्ट्रातली शांतता भंग होऊ नये. ह्यामध्ये गृहमंत्र्यांनी एकतर आपली जबाबदारी पूर्ण करावी आणि आतापर्यंत असा नालायक गृहमंत्री कवाच भेटला नाही.
सरकार वगैरे याच्यावर कारवाई करेल?
सरकार आम्हाला ह्याच्यावरून अपेक्षा आहे की सरकार ह्याच्यावर कारवाई करील. और काय माहिती आहे का, आपल्या ह्याच्यामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा आपला भारत आहे. असे आहे आपल्या भारतमध्ये की सर्व जाती धर्माचे लोक राहते. त्याच्यामुळं हे सरकारनं जे बी केलं, ज्याच्यामुळं बी केलं, तर ह्याच्यावर कारवाई करावं, कठोर कारवाई करावं. जे बी आरोपी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व त्यांच्यावर कठोर कारवाई करावं.
विशाळगड प्रकरणावरून काय प्रतिक्रिया वाटतायत? मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज बांधव एकत्रीकरणाला निवेदन दिलं गेलं.
ते आज मुस्लिम समाजामार्फत एक भव्य मोर्चा काढण्यात आला होता.
कारण मागील महिन्यात बंद दोन चारदा बंद झाले परळी, म्हणून मुस्लिम समाजाने गोरगरिबांना त्रास होई नये म्हणून बंद मागे घेऊन ते आपला मोर्चा काढला. आणि आमची हे प्रतिक्रिया आहे की घटना घडली विशालगड आणि गजापूर हे दोन वेगवेगळे ठिकाण आहे. अतिक्रमण जे आहे ते विशालगडावर आहे, ते प्रशासनाने तिथे बघून जर अतिक्रमण आहे तर त्याच्यावर कारवाई करावी. त्याच्या व्यतिरिक्त ते गजापूर म्हणून जे गाव आहे तिथले लोकांना मारहाण करणे, त्यांच्या मागे लागणे आणि ते शादी घर होता एक शादी घरामध्ये घुसून त्यांची लूटपाट करणे हे शिवरायांचे महाराष्ट्राला शोभणारी घटना नाही. म्हणून आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो आणि जे कोणी कोणी दोषी असेल त्यांच्यावर शासनाने कठोर कारवाई करावी. जर ह्या व्यतिरिक्त मुस्लिम समाजाचा जर व्यक्ती असा काही करत कारणीभूत असत होतो तर त्याच्यावर कडक कारवाई केली जात असते.
सरकार सरकार यांच्यावर कडक कारवाई करावी ही अपेक्षा आहे तुमची?
सरकारहून आम्हाला अपेक्षा तर करावीच लागणार की काही ना काही कडक कारवाई सरकारने सरकार म्हणून करावी, कारण सरकार ही एका धर्माने एका पार्टीचे नाही, सर्व जाती जमातांची सरकार आहे आणि त्यांनी अल्पसंख्याकांना न्याय द्यावा आणि ते विश्वास जे भारतच्या संविधानावर व्यक्त केलेला आहे त्याच्यावर आम्ही ठामपणे उभे राहू, ह्याच्यासाठी सरकारने काहीतरी पाय उचला उचलणे अत्यंत गरजेचं आहे.
अ, समाजाची बैठक वगैरे झाली होती हे निवेदन देण्या अगोदर?
हे निवेदन घेण्या अगोदर समाजांचे जे जिम्मेदार लोक आहे, इथले राजकीय पुढारी आहे, काही धार्मिक लोक आहे आणि इतर लोक आहेत जिम्मेदार, ह्यांची बैठक झाली होती आणि ते बैठकीमध्ये फक्त दोन दिवसात इतका मोठा भव्य आंदोलन झाला. आणि भविष्यात जर एक चार पाच दिवसात एक आठवड्याभरात जर ह्या दोषीवर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा फक्त परळीच नाही बलकी बीड जिल्हा आणि महाराष्ट्र बंद पाडण्याची आमची तयारी आहे.
खरं तर विशाळगड प्रकरणावरून परळीमध्ये मुस्लिम बांधव एकत्रीकरण आले आणि एक ते दोन दिवसापूर्वी इथले काही अ, समाज बांधव आहेत किंवा पक्षाचे काही प्रमुख नेते आहेत त्यांची बैठक पार पडली आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हे रस्त्यावरती उतरले. मात्र विशाळगड प्रकरणावरून दोषीवर कारवाई जर झाली नाही तर यापुढेही आम्ही असेच निदर्शने आणि आंदोलन करू अशा प्रतिक्रिया देखील समाज बांधवांच्या या ठिकाणी आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मात्र भूतो ना भविष्य हे मोर्चा जे आहे ते परळी महसूल कार्यालय आणि उपविभागीय कार्यालयावर धडकल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र याच प्रकरणादरम्यानचे नेमकं मुस्लिम बांधवांच्या समाज बांधवांच्या नेमकं काय प्रतिक्रिया येतील हे पुढल्या कार्यकाळात देखील आपण देण्याचं काम करत. कॅमेरामॅन उमाकांत फड सोबत Sachin Munde, सूर्योदय मीडिया, बीड, परळी.